भोईटे काका, प्रत्येक व्यवसायात अ, म्हणजे चढ उतार असतो, दगा फटका असतो, नुकसानीच्या बाजू असतात. हा व्यवसाय सुरू केल्यानंतर कधी तुम्हाला दगा फटका झालाय का हा व्यवसाय?
हो, झालाय ना, पण त्याच्यातनं बी आम्हाला सावरावं लागते, कारण आज जरी रेट कमी असतील, आज रेट कमी आहेत म्हणून अं, कमी किमतीत कमी दाम अं, लावून ह्या गाया जर विकल्या तर शंभर टक्के लॉस आहे.
हा. हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु आज आता ह्या गायांना आहे का नाही, ह्या गायांना आता व्यवस्थित सांभाळायचं.
हम्म. हम्म. हा.
मध्यंतरी गेल्या वर्षी बी असाच पडीचा काळ आलता दोन वर्षापूर्वी, तर त्यावेळेस सुद्धा आम्ही गोठा असाच सांभाळलेला, तर आम्हाला त्याचा फायदा झाला.
हा. म्हणजे अंगावर. हा हा.
हा, आता सुद्धा रेट कमी झालेत म्हणून लोकांनी दुर्लक्ष केले. आता लोकांची दूध म्हणजे बरचसं प्रमाण कमी झालं दुधाचं, कारण लोकांनी खायलाच कमी केलं गायांना आणि खुराक कमी केले, कारण त्यांचं बजेट बस कोलमडलंय पूर्ण.
हा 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 हा. बरोबर. हा. हा एक- बरोबर. मग हा एक माझा एक अ, तोच प्रश्न आहे, जर तुम्ही असं जर केलं तर ती गाय पुढच्या व्यताला टिकल का?
नाही ना, कमी दूध देणार. आता ही जी आमच्या तीस लिटर गाया दूध देतात त्यांना जर आम्ही खुराक कमी दिला तर ती सुद्धा वीसच लिटर देणार
हम्म. चारा कमी केला किंवा निकृष्ट चारा दिला तर?
ना, त्याला क्वालिटीचाच द्यावा लागतोय ना चारा.
हा हा हा. म्हणजे दुधाचा दराला.
पशुखाद्य आणि चारा क्वालिटीचाच दिला तरच दूध क्वालिटीचं मिळणार आहे.
हा हा. हम्म. बरोबर.
आज सुद्धा माझ्याकडे मेसेज आहेत, चार झिरो Fat आमच्या गायींच्या दुधात आहे, तीन सातच्या पुढेच आहे, तीन सात ते चार झिरो चार पाच म्हणजे चार पॉईंट झिरो पाच इथपर्यंत आमचा आत्ता क्वालिटी आहे.
बर. बर बर.
आणि हो आहे, आणि हा आणि आठ सात पर्यंत Snf बसतोय आज सुद्धा.
म्हणजे गायच्या दुधाला पण एवढी क्वालिटी काढली, म्हणजे तुमचं नियोजन. बर बर बर.
म्हणजे दूध क्वालिटीचे, त्याच्यामुळं पगार सुद्धा होताना साधारण बाकीच्या शेतकऱ्यांच्या तुलनेत दोन रुपये तरी पगार मला जास्त मिळतो, कारण दूध माझं क्वालिटीचं आहे.
हम्म. हा. क्वालिटीच आहे.
हा,
आता मला सांगा की हे क्वालिटीचं दूध काढण्यासाठी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
त्याच्यासाठी ते पशुखाद्य बी क्वालिटीचंच दिलं पाहिजे. आता आम्ही नेचर डिलाइटचं सोनहिरा म्हणून पशुखाद्य सध्या ती वापरतोय, त्याच्यामुळं क्वालिटी आमची चांगली बसती दुधाची.
हा. बर. हा हा. हा. आणि Murghas वगैरे काय देता का?
Murghas देतो ना.
हा.
आता सध्या आमच्या गायांना नेपियर घास, ऊस आणि मका मिश्र पद्धतीने कुट्टी देतो.
हा. मिश बर.
अं, साधारण पहाटे पाच अं, पाच वाजता पहिली कुट्टी असती आणि दुपारी चार वाजता दुसरी कुट्टी.
हा. बर बर. म्हणजे पहाटे पाच वाजता टाकता चारा?
एकदा टाकली की त्याच्यानंतर दुपारी चार वाजता हा दोन वेळा चारा असतो गायांना, दोन वेळा खुराक असतो.
हा. चार वाजता. हा.
आणि ज्यावेळेस आम्ही खुराक गोट्यात गव्हाणीत मोकळ्या पद्धतीने टाकतो आणि दुधाच्या गाया फक्त गेट उघडलं की दुधाची प्रत्येक गाय जाऊन आपापल्या जागेवर उभी राहणार, ती खुराक खाणार, तिथे ती साखरेचं नियोजन केलेलं आहे, धार काढली जाणार, धार झाली की ऑटोमॅटिक गाय परत ह्या मोकळ्या ह्याच्यात येणार, अं, मुक्त संचार गोट्यात.
हा. बर. धार काढली जाणार. हा. बर. गोट्यात.
हा,
बरोबर बरोबर. आता मुक्त संचार गोटा केला, गायींची क्वालिटी चांगली केली, कालवड संगोपन सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
हा, कार कालवड सांभाळायला परवडत नाही, परंतु आपण जे रेतन चांगलं करतोय त्या क्वालिटीच्या कालवडी आपण विकत घ्यायला गेलो तर आपल्याला मिळत नाही.
शेतकरी म्हणतो की परवडत नाही कालवड सांभाळायला. हा हा
मग चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आपल्या तयार करून आपण एकदम क्षुल्लक पैशाला विकण्यापेक्षा त्या तयार केल्या, थोडा खर्च झाला तरी चालेल, पण गाय चांगल्या पद्धतीची तयार होती ना.
हा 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 हा
आज तुम्ही माझ्या गाय बघितल्यात कालवडी, सगळ्या कालवडी टॉपच्या आहेत.
बरोबर. हो हो
हा, सगळे ए बी एस डेन्मार्क असले सिमेंट भरतोय आम्ही, इम्पोर्टेडच भरतोय आम्ही.
म्हणजे इम्पोर्टेड सिमेंट वरती जोर देत. बर बर बर.
हा,
पण आता इम्पोर्टेड सिमेंट हे वापरत असताना कधी अं, ह्याच्यात दगाफटका होतोय का? म्हणजे की कधी कन्सीव्ह होते कधी नाही?
हो होते. गाय एखाद्या वेळेस गाय खाली जाते, ते पैसे आपल्या म्हणजे अंगावर पडतात, त्याचा काही विषय नाही.
हा हा. मग असं कॅल्क्युलेशन किती बिघडतं ह्यात, म्हणजे किती वेळा खाली होतात, काय याचा रेट कसा आहे?
परंतु काय काय गाय साधारण एक दोन वेळा होतात खाली.
बर.
त्याचं चांगलं जर सिमेंट घेतलं रेग्युलरचं तर साधारण चौदाशे ते पंधराशे रुपयाला आहे.
हम्म हम्म बरोबर.
पण सेक्स सिमेंट घेतले तर साधारण तीन हजार, छत्तीसशे, पस्तीसशे, जस क्वालिटी आपण घेईल तशा पद्धतीची आहे.
हा बरोबर. हा बरोबर. आता हे तुम्ही इम्पोर्टेड सिमेंटचा उल्लेख केला. प्रत्येक गाय तुमची म्हणजे कास जी ठेवून बघितली तर गुडघ्याच्या वरती आहे, म्हणजे की जातीवंत गाय जशी म्हणतो त्या पद्धतीनं तुमच्या प्रत्येक गाय किंवा कालवडींचं नेचर दिसतंय आपल्याला इथं.
हा,
शेतकरी मित्रांना किती गरजेचं वाटतंय की तुम्हाला की इम्पोर्टेड सिमेंटवरती काम करणं, किती लिटरची गाय असेल तर त्याला तुम्ही अं, भरवलं पाहिजे किंवा गोट्यामध्ये कसा बदल केला पाहिजे आपल्याला जास्त दुधाची गाय तयार करायला?
आता जास्त दुधाच्या गाय आमच्या ज्या आहेत तीस बत्तीस लिटर दूध देणाऱ्या गायी आहेत, त्यांना आम्ही ती रेतन करतोय.
हा बर.
आणि जवळपास माझ्या सगळ्या गायी चांगल्या आहेत.
चांगलेच आहेत.
हा, त्याच्यामुळे आम्ही सर्रास गायींना हीच रेतन देतोय.
हा हा हा.
आणि जिथनं आम्ही रेतन ते आणतोय सिमेंट, त्यांचं मत आहे की साधारण पंचेचाळीस ते पन्नास लिटरनी ॲव्हरेज त्या गायांना आहे, म्हणजे होणाऱ्या पिल्लांना.
दादा इथं इथे आहे, पलीकडून या, पलीकडून गायना डाय डिस्टर्ब करू नका. म्हणजे जे होणाऱ्या पिल्लांना.
हा, म्हणून साठी आम्ही जरा म्हणलं बदल करू, आपलं तीस बत्तीस लिटर आता गाय दूध देते, तर जरा फरक केला, वाढलं दूध तर आपला फायदा होणार आहे ना, ती आपला हा ती बोनस राहणार आहे.
हम्म. गाय ही गाय आहे ना, इकडे इथं येऊन उभा राहा, पलीकड टाकीच्या पलीकड तर बरोबर. पस्तीस या अलीकडे, या गायच्या तोंडाकडे, इकडे इकडे तुमच्या लक्षात आलं का की
आणि
ही जी गाय आहे ना माझ्या पुढे उभा,
बाबा ज्या इम्पोर्टेड सिमेंटच्या कालवडी आहेत त्यांना आरोग्याचा खर्च पण कमी आहे किंवा चारा तेवढ्याच खातात पण दुष्टपुष्ट राहतात, असं काय
या पुढे, ह्या ह्या गायकडे या.
हो हो बरोबर आहे.
वाटतंय का तुम्हाला? हा
त्यांचं म्हणजे वाढीचं प्रमाण चांगलं आहे, म्हणजे वाढ चांगली होती त्यांची.
हा हा. आता तुम्ही तर सांगितलं की एकोणीस वीस महिन्यामध्येच तुमची गाय तयार होते.
वीस महिन्या महिन्यात वीती कालवड आमची, तो का ती वीस महिन्याची वेली कालवड पहिला
बर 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 बर. म्हणजे की अं, जे काय दिवस म्हणतो आपण हे दोन दोन वर्षामध्ये तुम्ही गाय तयार करता एक लाख.
गाय तयार होतीच व्यवस्थित सांभाळल्यावर.
बरोबर. काय बरोबर. पण भोईटे काका काय खर्च काय येतो एक गाय तयार होण्यासाठी, का अंदाज काढलाय का?
नाही काढला अंदाज, कसं आहे आमच्या जास्त एवढ्या गोठ्यात आम्ही काय ती इतका अंदाज बारीक करत नाही, परंतु वेळची वेळेला त्यांना जंताचे डोस,
हा बर बर. हा हम्म हम्म.
आपलं टॉनिक किंवा मिनरल मिक्सचर ह्याच्या प्रमाणात जर कालवडीला आपण दिलं किंवा ब्रॉटन वगैरे टॉनिक दिलं तर कालवडींचं खाण्याचं प्रमाण वाढतं आणि कालवडींच्या शरीराची वाढ बी पूर्ण होते.
हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि वाढ पूर्ण झाली की आपण मग त्यांचं रेतन करतो आणि लागवड करून टाकतो गाय कालवडी.
बरोबर बरोबर. आता उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीन ऋतू आहेत.
हो.
तुम्ही ह्याचा जो बेनिफिट म्हणतो आपण, नफा किंवा ज्याचा फायदा आपण म्हणतो ह्या व्यवसायाचा, महिन्याची महिन्याला काढता का वर्षाचा काढता गणित?
नाही नाही, त्याचा आम्ही एकदम वर्षालाच काढतो.
हा.
आणि आमचं कसं आहे, जे आमचं दुधाचं अं, म्हणजे पैसा येतो,
डॉक्टर इथलेच आहेत का? हा.
अभी दो महीने के बाद दो ह्यांना हिला फक्त बघा,
जी दुधाचं रक्कम येते, त्यात आम्ही ह्या कालवडी तयार करतो. आणि ह्या कालवडी
हा.
मग असेल तर दोन सिमेन आणायला, नाही तर मग एक आणायला आपलं.
साधारण एक वर्षातून किंवा आपण दहा कालवडी विकल्या तर ती येणार आमचं बेनिफिट.
तुमचं ना घेऊ आपण परत, तुम्ही झाला ना बरं की मग
हा हा हा. बोनस.
हा, हे
तुमचं
आता हा जो
दुधाच्या पैशाची आम्ही लय आशा करत नाही,
इकडे कधी आलं.
आशा करत नाही.
पण ह्या जी दुधाव ह्या कालवडी तयार होत्यात, हे जे पैसे ते आपल्याला,
हम्म ही करा पक.
हा.
म्हणजे साधारण वर्षातून आपण दहा कालवडी विकल्या, साधारण दहा बारा लाख रुपये, हा, तर ते आपला प्रॉफिट म्हणायचं.
आले. हा हा हा. त्या व्यवसायातला.
आणि प्लस ही खत जे आहे ते आपल्याला शेतीला असलं खत विकत मिळत नाही, तर हे आपण आपल्याला वापरतोय घरच्या शेतीला.
हम्म. हा. बर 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 बर. आता साधारण एवढ्या गाय आहेत तर कसं ठेवता तुम्ही गणित? कुठली गाय माझावरती आहे, ह्याला काय नंबर वगैरे आहेत का?
नंबर आहेत, नंबरिंग आहेत त्याला
हा हा हा. म्हणजे नंबरवरून तुम्ही त्यांची नोंद ठेवताय.
नोंद ठेवलेली.
बर बर. साधारण गाय वेल्यानंतर माझावर किती दिवसात येते गाय आणि भरता कधी मग?
एकवीस दिवसात, तीन महिने.
हा.
हा, तीन महिने आम्ही भरत नाही, कारण ती दुधाचा पिरियड असतो.
हा हा.
आणि जर चांगल्या गायांचे लवकर जर आपण परत भरल्या, लागवड केली, तर मग दुधाला थोडासा फरक पडतो.
हम्म. कमी येतात.
हा, म्हणून साठी पहिले तीन महिने चांगलं अं, मग जास्त दूध हा स्पीड मध्ये असतं, त्याचा फायदा करून घ्यायचा.
हा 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 हा. पीक पिरियड दूध देण्याचा आहे, त्याचा फायदा करून घ्यायचा आपला. हा.
आणि तीन महिन्यानंतर गाय लावायची.
हा.
साधारण तीन ते चार महिन्यात गाय लागती.
हम्म हम्म हम्म.
परत लागल्यानंतर सहा महिने गाय आम्ही दूध काढतो आणि सहा महिन्यानंतर मग कमी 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 करून खुराक कमी करून मग आटवून टाकतो.
हम्म. हा हा हा. आठवता.
हा, साधारण दोन महिने आम्ही पूर्ण बंद ठेवतो.
हा हा. बरोबर, म्हणजे विश्रांती मिळते दोन महिने.
हा, परंतु दूध बंद झाल्यानंतर खुराक त्यांना फुल चालू असतो परत.
आता आता तुम्ही म्हणताय की खुराक फुल चालू असतो, दुधाचाच खुराक देता का त्या गायला वेगळा खुराक?
हा, दुधाचाच दुधाचा ह्या गायांच्या बरोबरच खुराक असतो,
बर, म्हणजे त्याला वेगळा काय कु- अं, गाभण गायला वेगळं.
वेगळा देत नाही, नाही वेगळं कालवडींना वेगळा देतो.
बर, आता ज्या कालवड्या आहेत त्यांना काय वेगळं? हा, का गरजेचं वाटतंय तुम्हाला?
तेच ते वयानुसार दिलं का नाही त्यांची वाढ होती व्यवस्थित.
हा हा. अनुभव आला.
म्हणजे तसं घटक त्या खुराकात आहेत की जंताचं औषध किंवा टॉनिक त्या जे आपण देतोय त्याच्यात आहे प्रमाण, त्याच्यामुळं त्यांचं शरीराची व्यवस्थित वाढ होती आणि निरोगी होते.
पेंडीमध्ये आहेत. हा. हम्म. हा हा. हा. आता तुम्ही म- मगाशी बोलताना चाऱ्याचा उल्लेख केला, त्यावेळेस तुम्ही सांगितलं मका, ऊस आणि नेपियर हे तीन मिश्र पद्धतीचा चारा देताय तुम्ही.
हा, हो.
नेपियर वाटतं का तुम्हाला खरंच खाद्य आहे ज- जनावरांचं?
नेपियरचं जर प्रमाण जास्त झालं तर दुधाची क्वालिटी पडते.
म्हणजे Fat Snf मध्ये.
हा, परंतु
हा, पण दुधाची क्वांटिटी वाढते का, तेवढी राहते का, का दूध पण कमी येतं?
नाही नाही आम्ही मिक्सच घालतोय, त्याच्यामुळं तसं मला सांगता येणार नाही, कारण आम्ही मिक्सच वापरतोय ना.
बर बर. हा. हम्म हम्म हम्म.
परंतु ती जी पहिला जे घास असायचा, आपण हत्ती गवत म्हणायचो त्याला, त्याच्यापेक्षा हा चांगला आहे.
हा हा. हा हा.
म्हणजे ह्याला हा कुस वगैरे नाही त्याला, नेपियरला.
नेपियर, super nepier. हा हा.
आणि वाढ बी त्याची चांगली आणि गायांना खायला बी चांगलं आहे.
हा. बरोबर, म्हणजे प्रोटीन लेवल त्यात थोडं मेंटेन आहे पहिल्यापेक्षा.
आहे आहे हा
हा हा. आणि आता वडिलांनी तुम्ही अं, ज्यावेळेस अं, गायींचा व्यवसाय केला होता त्यावेळेस चाऱ्यामध्ये हेच होतं का, काय बदल होता?
हा. नाही नाही, त्यावेळेस कडवळ मका आणि ऊस असायचा.
हा, आणि गायींचं काय असायचं ॲव्हरेज दुधाचं साधारण?
त्यावेळेस कमी होतं, पंधरा सोळा साधारण वीस लिटरच्या आत.
हा हा. पण त्यावेळेस परवडायचा का हो धंदा तेवढ्या पंधरा लिटर?
त्यावेळेस परवडा, त्यावेळेस खाद्य लय स्वस्त होतं.
हा हा, म्हणजे
शंभर दीडशे रुपयाला गोदरेजचं पोतं मिळायचं त्यावेळेस.
हा.
भुसा असायचा साठ सत्तर नव्वद रुपयापर्यंत.
हा.
आता ती भुसा झालाय साडेबाराशे तेराशे रुपये.
तुम्हाला वाटतंय का ही षडयंत्र आहे शेतकऱ्याभोवती की दुधाचा अं, दर वाढवायचा, पशुखाद्याचा वाढवून घ्यायचा, दुधाचा कमी करायचा?
वाढवायचा आणि दुधाचा कमी करायचा शंभर टक्के. कंपनीवाल्यांना सांभाळायचे त्यांना. शेतकऱ्याचं काय, शेतकरी मेला तरी चालतोय ना.
हम्म, हम्म. पण असं तुम्हाला वाटतंय का की असा?
पाण्याची बॉटल वीस रुपयाला आहे आणि दूध पंचवीस रुपयाला आहे.
हा हा.
कुठली पद्धत? पाणी तयार करायला इतका खर्च येतो का? गायांचं दूध काढायला इतकं येतोय तितका?
बरं, देशाची आपल्या गरज पण चौसष्ट कोटी लिटर दुधाची आहे आणि
पासष्ट कोटी लिटर चेन होते, पंधरा लिटर, पंधरा हजार कोटी.
पंधरा को- प- लिटर.
हा, तर ही ज्या वेळेस ही जी डुप्लिकेट दूध तयार करतात ह्याला आळाबांधा घालतील त्यावेळेस दुधाचे रेट वाढतील आणि शेतकऱ्यांना बी परवडल आणि ही जी कॅन्सर वगैरे जे ही प्रमाण आहे आजारपणाचं ही जरा कमी होईल.
बरोबर. कारण आता जागतिक आरोग्य संघटनेने तर इशारा दिलाय की तुम्ही जर आता असं भेसळीचं दूध खाल्लं तर दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं एक साठ टक्के जनतेला कॅन्सर झालेला असेल.
ही जे कॅन्सर वगैरे शंभर टक्के होणार, होणारच.
हम्म, हम्म.
कारण तसं ती केमिकलच वापरतात.
हा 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 हा.
पाठीमाग केमिकलच्या दूध पकडलेलं आणि वतलेलं तर तिथली जमीन सुद्धा सहा महिने असं हराळ जळून गेलेली, उगावली नव्हती. एका ठिकाणी वतलं होतं तर मग ती शरीराला किती बाधत असेल.
हा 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 हा. पण म्हणजे की भविष्यातली ही तरुण पिढी जरी वाचवायची असेल तर सरकारला याच्यावर आळा घालणं गरजेचं आहे.
शंभर टक्के घातलाच पाहिजे.